नमस्कार बंधू भगिनींनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर दर्शकांनो, आज आपण जाणून घेऊया एक खूपच चमत्कारी यंत्राच्या विषयी. दर्शकांनो, हा जर यंत्र तुम्ही सिद्ध करून आपल्या घरी ठेवला किंवा आपल्या दुकानात ठेवला किंवा आपण जेथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी जर ठेवला तर निश्चितच आपल्याला पैशाविषयी कधीही तंगी जाणवणार नाही आणि आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी मातेचा निवास निश्चितच होईल, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की त्यांच्याकडे पैसा असावा, सुख शांती असावी, समृद्धी असावी, पण सर्वांना हे मिळत नाही. पण आमच्या जे शास्त्र आहेत त्याच्यामध्ये खूप असे काही उपाय सांगितलेले आहेत. निश्चितच ते उपाय केल्यानं आपल्याला सर्व प्रकारच्या सुखाची निश्चितच प्राप्ती होते. तर दर्शकांनो, त्याच प्रकारचा हे एक यंत्र आहे. याला सिद्ध करून आपण आपल्या जवळ ठेवा किंवा दुकानात ठेवा किंवा आपल्या पूजास्थानी ठेवा किंवा कपाटामध्ये ठेवा, ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो. तर निश्चितच या यंत्राच्या प्रभावामुळे त्या घरामध्ये पैशाविषयी कधीही टंचाई निर्माण होणार नाही. कर्ज असेल तर त्याचे निरसन होईल आणि सोबतच घरामध्ये सर्व प्रकारचे सुख समृद्धी याने प्राप्त होईल. म्हणजे एक प्रकारचा निश्चितच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा निवास होईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया हे आपल्याला यंत्र कशा प्रकारे सिद्ध करायचे आहे. मित्रांनो, यंत्र तुमच्या पुढे आहे. ह्या यंत्राला कोणत्याही शुभवारी, शुभ नक्षत्री, शुभ दिवशी, कोणत्याही प्रकारच्या पर्वावर किंवा ग्रहणकाळी किंवा दिवा आपण दीपावलीच्या दिवशी किंवा होळीच्या दिवशी सर्वप्रथम आपण एकवीस भोजपत्र घ्यावे आणि त्यानंतर थोडासा अष्टगंध घेऊन त्याची शाही बनवा, म्हणजे त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून त्याची पेस्ट बनवा आणि एक चमेलीची काडी किंवा डाळिंबाची काडी घेऊन त्याची लेखणी तयार करा आणि त्यानंतर आपल्या घरी पवित्र स्थानी जेथे आपण देवाची पूजा करतो त्या ठिकाणी किंवा पिंपळाखाली किंवा कोणत्याही शिवमंदिरामध्ये याची सिद्ध सिद्धता आपल्याला करायची आहे. तर सर्वप्रथम आपण हे साहित्य घेऊन पिवळ्या रंगाचे आसन घेऊन जमिनीवर बसा आणि त्यानंतर आपल्या पुढे एकवीस भोजपत्र ठेवून प्रत्येक भोजपत्रावर डाळिंबाच्या लेखणीने आणि अष्टगंधाच्या शाईने हे यंत्र लिहा. अशा प्रकारे आपल्याला एकवीस भोजपत्रावर एकवीस वेळा हे यंत्र लिहायचे आहे. आणि आपण जे त्यानंतर ज्यावेळेस आपले लिहिणे यंत्र पूर्ण होईल, एकवीस वेळा आपण जेव्हा भोजपत्र यंत्र लिहाल त्यानंतर, आणि सोबत मित्रांनो एका गोष्टीचे ध्यान ठेवा, हे यंत्र सिद्ध करतेवेळी आपल्यासमोर एक दिवा लाव जरूर लावा आणि सोबतच एखादा सुगंधी धूप लावा किंवा अगरबत्ती जरूर लावा. ह्याने या प्रयोगामध्ये लवकर सिद्धी मिळते. तर मित्रांनो अशा प्रकारे एकवीस भोजपत्रावर एकवीस वेळा यंत्र लिहिणे झाल्याच्या नंतर आपण वीस यंत्राला पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि जो आपण एकवीसवा यंत्र लिहिलेला आहे त्याला एका पिवळ्या नवीन शुद्ध वस्त्रामध्ये लपेटून आपल्या घरी पूजास्थानी ठेवा किंवा मग तांब्याच्या पेटीमध्ये टाकून आपल्या गळ्यामध्ये ठेवा किंवा आपण जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा. सर्वात चांगले तर आपण ह्या यंत्राचा या ह्या यंत्राला आपल्या जिथे आपण देवाची पूजा करू त्या ठिकाणी ठेवा, पिवळ्या वस्त्रामध्ये लपेटून, म्हणजे आपल्याला दररोज याची पूजा करता येईल आणि कसल्याही प्रकारचे याला म्हणजे याला कसल्या प्रकारचा वाईट याला स्पर्श होणार नाही, अशा प्रकारे ठेवा. तर मित्रांनो हे यंत्र आता सिद्ध झाले म्हणजे याच्या फळाची प्राप्ती तुम्हाला निश्चितच होईल. तर आपल्याला काय करायचे आहे, दररोज ह्या यंत्राची पिवळ्या फुलाने आणि पिवळ्या अक्षताने याची पूजा करा, म्हणजे निश्चितच काही दिवसातच आपल्या घरामध्ये जेवढी निगेटिव्ह एनर्जी आहे तेवढी बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद कलह होत असतील तर ते याने ठीक होतील. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर याने पैसा टिकेल आणि पैशासाठी आपल्याला इतक्या प्रकारचे मार्ग खुलतील, तुम्ही ज्या दिशेला जाल त्या दिशेला तुम्हाला लाभच लाभ होईल. कारण मित्रांनो आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस माता लक्ष्मीची कृपा होते, भगवान विष्णूची कृपा होते, त्यावेळेस सगळ्या दिशांनी आपल्याला लाभच लाभ मिळतो. तर मित्रांनो निश्चितच ह्या यंत्राच्या प्रभावाने आपल्याला कोणत्याही दिशेला जा, ज्या दिशेला आपण जाल तिकडे तुम्हाला यश मिळेल, पैसा मिळेल, समृद्धी मिळेल, मान मिळेल, सन्मान मिळेल, सर्व प्रकारचं सुख मिळेल. तर मित्रांनो हे अशा प्रकारे हे यंत्र सिद्ध करून याची निश्चितच पूजा दररोज करा, म्हणजे तुमच्या घरामध्ये सदैव सुख शांती येईल आणि लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये निरंतर वास होईल. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आपली राय अवश्य द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.